यवतमाळ खाडजी तालुक्यातील राजूडवाडी येथे नैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची निर्गुण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे प्रभाकर मारवाडी अशी हत्या झालेल्या पतीचे नाव आहे तर जयश्री प्रभाकर मारवाडी असे पत्नीचे नाव आहे तर सूरज रोहनकर असे प्रियकराचे नाव आहे या दोघांचे प्रेमसंबंध जुडले होते दरम्यान त्यांच्या प्रेमसंबंधात मृतक प्रभाकर हा अडसर ठरत होता दरम्यान जयश्री आणि सूरजने प्रभाकरचे तोंड दाबून त्यांची हत्या केली आणि गावाशेजारील एका फाट्यावर त्यांचा मृतदेह फेकून दिला या दरम्यान प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांनी दोघांची कसून चौकशी केली असता दोघांनीच प्रभाकरची हत्या केल्याची कबुली दिली दरम्यान पोलिसांनी दोघांनीही ताब्यात घेतले आहे बॉडी भेटली होती आणि ते अशा कंडिशनमध्ये होते की फारशी काही इंजुरी वगैरे त्या बॉडीला कुठेही नव्हती आता थोडाफार क्रॅचेस होत्या आणि ज्यावेळेस आपल्याला माहिती भेटली आपण स्पॉटवरती गेलो आणि स्पॉटवरती गेल्यानंतर सर्व घटनाक्रम आणि त्या आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टी याचा सर्वांची पाहणी केल्यानंतर आपण कन्फर्म सांगून शकत नव्हतो की हे ॲक्सिडेंटल देत आहे का मर्डर आहे मग त्याचा आपण त्या पुढं शोध घेतला आणि आपल्याला काही नवीन माहिती मिळाली त्यानंतर मग सुरडकर साहेब असतील नागरभोजे साहेब असतील हे डायरेक्ट मयताच्या घरी गेले आणि तिथून मग त्यांना ज्या फॅक्ट डिस्क्लोज झाल्या तो मृत्यू थोडा संशयास्पद वाटला शेजारी पाजारी गावातील व्यक्ती यांच्याकडनं आपल्याला आणखीन ॲडिशनल माहिती भेटली की संबंधित मयत व्यक्तीच्या पत्नीचं हे वर्ध्यामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत अफेअर आहे मागील काही दिवसापासून आणि मग त्या अँगलवर थोडासा जोर दिल्यानंतर आणि ते मयताचे जे दोन्ही मुलं आहेत छोटे दाजे ते त्यांच्याकडे थोडंसं चांगली विचारपूस केल्यानंतर आणि सदर जी महिला आहे त्या महिलांना ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांनी कबुली दिलेली आहे की तिने आणि तिच्या प्रियकराने मिळून तिच्या पतीचा खून केलेला आहे मग त्यानंतर आपण तात्काळ ता ता पोलीस स्टेशनचं एक पथक आणि त्यांच्यासोबतच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ हे माननीय पोलीस अधीक्षक यांनी एक टीम पाठवलेली होती एक वाडवे यांच्या घरात या दोन्हीला आपण वर्ध्याला पाठवलं आणि त्यांनी तात्काळ वर्ध्यामधून या संबंधित मय व्यक्तीच्या महिलेचा प्रियकर जो आहे त्याला पण ताब्यात घेतलेला आहे दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे दोघांच्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे आज त्यांना अटक केल्यानंतर उद्या कोर्टामध्ये प्रोड्यूस करण्यात येईल आणि प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की प्रियकर आणि संबंधित महिला यांनी मिळून त्यांच्या पतीचा फोन केलेला आहे कारण आणखीन स्पष्ट नाही ते आता इंट्रॉगेक्शनमध्ये परत पुढे येईल की नेमकं का मागलं पण प्राथमिक असं वाटतंय की त्यांचा जो त्या मयत जो व्यक्ती होती हा थोडासा दारू पिण्याचा सवयीचा होता आणि मग त्यातून त्या, त्या महिलेला थोडासा त्रास वगैरे देण्याशी वेगळा करणे असा तात्कालीन प्रकार हा काल रात्री झाला होता असं त्या महिलेचं म्हणणं आहे परंतु ओरिजिनल परिस्थिती जी आहे ही आपल्याला इंट्रॉगेशनमधून येईल बाकी तपास जो आहे तो पी एस आय नागरगोजे यांच्याकडे आहे या घटनेचा तपास करत आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाने केले तपास सुरू आहे आताच आपण पण पाहिलं अप्पर पोलीस अधिकांनी रिटर्न सूचना दिलेल्या आहेत गुन्ह्यामध्ये लिटी सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे ह्याचा तपास पूर्ण करण्यात येईल अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट